नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण मुलांना vowels वाचायला शिकवतो, जसं की ॲ, ए, ई, ऑ, अ. हे आपण मुलांना लहानपणापासून शिकवतो. मुलांना ते पाहिलं की वाचता यायला पाहिजे, इथपर्यंत आपलं आता प्रॅक्टिस झालेलं आहे. पण जर आपण हे vowels वाचायला मुलांना शिकवलं आहे, याच्या थ्रू आपण रीडिंगसुद्धा शिकवलं की CVC words किंवा 2 letter blending, 3 letter blending असे काही वर्ड्स आपण मुलांना शिकवले. मुलांना ते इझिली वाचतासुद्धा येतात, जसं की बॅट, पॅट या पद्धतीचे काही वर्ड आपण मुलांना शिकवले तर मुलांना ते वाचता येतात फोनिक्स थ्रू. पण जर हे दोन ओवेल एकत्र आले तर कसं वाचायचं हे थोडं अवघड असतं आणि ते आज आपण मुलांना शिकवणार आहोत कसं वाचायचं. तर जसं की ए ई किंवा E I, O I, O U हे वर्ड एकत्र आले तर आपण त्यांचा साऊंड काय वाचायचा, दोन्ही ओवेलचा साऊंड वाचायचा की कोणत्या एका ओवेलचा साऊंड वाचायचा आहे की दोन्हींचाही वाचायचा नाही, काही नवीनच तिसरा साऊंड तयार होतो. तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, vowels हे आहेत 5. त्यानंतर ओवेल टीम्स असतात, त्यामध्ये vowel pairs असतात, ओवेल डायग्राफ्स असतात आणि ओवेल डिप्थॉंग्स असतात. आज आपण पाहणार आहोत vowel pairs आणि त्यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ओवेल डायग्राफ्स आणि ओवेल डिप्थॉंग्स यांची माहिती आपण घेणार आहोत. तर vowel pairs म्हणजे काय, तर हे जे ओवेल आहेत ते एकामेकांसोबत ते ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी त्यांच्या पेअर बनतात. जसं की इथे बघू शकता तुम्ही ए ई I O U आणि कधीकधी वाय हा सुद्धा ओवेल धरला जातो साऊंडनुसार. आपण पाहिलेला आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये की प्रत्येक लेटरला फक्त एकच साऊंड आहे असं नाही आहे, तर काही लेटरला एकापेक्षा जास्त साऊंडसुद्धा असतात. तर त्या साऊंड वाईज वाय हा ओवेल साऊंड तयार करतो, म्हणून वायला आपण ओवेलमध्ये घेतलेला आहे. तर बघा, एचं ई सोबत, आय सोबत, ओ सोबत, यू सोबत अशा खूप साऱ्या पेअर होतात. ईचे पण आपण पेअर करून घेतलेले आहेत, आयच्या पण आपण इतर 4 ओवेलसोबत पेअर करून घेतलेल्या आहेत, ओवेलच्या पण आपण इतर 4 ओवेलसोबत पेअर करून घेतलेल्या आहेत, यूच्या पण, आणि त्याशिवाय वाय, जसं की ए वाय, ई वाय याची पेअर फक्त ए आणि ई वाय यांच्यासोबतच होते. तर आता ह्या पेअर आपण करून घेतलेल्या आहेत, पण आता आपण कसं समजणार की हे वाचायचं कसं किंवा हे लक्षात कसं ठेवायचं सोप्या पद्धतीने, हे जास्त महत्त्वाचं आहे. चला तर मग आता पाहूयात की यांना लक्षात कसं ठेवायचं, यांचं रीडिंग कसं करायचं. आता हे बघताना खूप अवघड वाटत असेल की हे कसं वाचलं पाहिजे, पण व्हिडिओच्या पुढे तुमच्या लक्षात येईल की हे किती सोपं आहे. इथे बघा, आपण काही एक रूल घेतलेला आहे. When two vowels go walking, the first one does the talking and it says its name. तर हा काय आहे, रूल आहे. तर हा रूल कशावर लागू होतो, तर आपण ह्या जे vowel pairs घेतलेले आहेत, पाहिलेले आहेत, तर when two vowels go walking म्हणजे ज्यावेळी दोन vowels एकत्र चालतात किंवा म्हणजे वॉकिंग म्हणजे चालणे, ज्यावेळी दोन vowels एकत्र येतात, चालणे म्हणजे ॲक्च्युली चालत नाहीत ते, तर ते एकत्र असतात. तर walking, the first one does talking, the first one does म्हणजे जो पहिला आहे तो बोलतो किंवा त्याच्याबद्दल बोलायचं आहे, and it says its name आणि त्याला त्याच्या नावाने बोलायचं आहे. म्हणजे ज्यावेळी दोन vowels एकत्र असतात आणि ते एकत्र असतात त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, जो फर्स्ट ओवेल आहे त्याच्या नावाने आपल्याला बोलायचं आहे. तर हे काही आहेत असे vowel pairs. आता इथं खूप साऱ्या vowel pairs होत्या आपण पाहिल्या, पण त्यातले हे काही अशा vowel pairs आहेत की ज्या हा रूल फॉलो करतात की दोन ओवेल्स एकत्र असतील तर त्यातल्या पहिल्या ओवेलच्या नावाने तो ओवेल वाचला जातो. फॉर एक्झाम्पल AI, हे जर दोन ओवेल एकत्र असतील तर हा ओवेल कोणत्या नावाने वाचला जाणार? ए. AY यामध्ये सुद्धा ए, म्हणजे AY जिथे दिसेल तुम्हाला तुम्ही तिथे ए वाचणार, AI दिसेल तिथं ए वाचणार. EA इथं आपण ईचा साऊंड म्हणणार, EE इथं सुद्धा ईचा साऊंड, जर फर्स्ट लेटर आहे आपण त्याचा साऊंड म्हणणार आहोत फर्स्ट लेटरचा, मग ते कोणतंही असो, कोणतंही ओवेल असू ते, आपण त्याच्या फर्स्ट लेटरचा EY जेव्हा एकत्र असतील त्यावेळेस आपण ईचा साऊंड म्हणणार आहोत. त्यानंतर EI एकत्र असतील त्यावेळी आपण आयचा साऊंड म्हणणार आहोत. OA त्यावेळी ओचा साऊंड म्हणायचा आहे, OE त्यावेळी ओचा साऊंड म्हणायचा आहे आणि UE हे यावेळी यूचा साऊंड म्हणायचा आहे. तर फक्त इतकेच ओवेल्सच्या पेयर्स आहेत जे ह्या रूल फॉलो करतात. तर आपण आज फक्त यांच्याबद्दल माहिती पाहूयात, इतर ज्या पेयर्स आहेत आपण त्यांच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात की त्यांचं रीडिंग कसं करायचं. आज पाहूयात फक्त की ह्या ज्या काही एवढ्या पेयर्स आहेत त्यांचं रीडिंग आपण कसं करू शकतो. तर त्यासाठी आता काही एक्झाम्पल पाहूयात. बघा, पहिलं आहे AI. तर आपण इथं काय पाहिलेलं आहे की याचा साऊंड काय वाचला पाहिजे, ए. जसं की एक्झाम्पल आहे ब्र एन ट एन. बघा AI आहे पण आपण एचा साऊंड म्हणत आहोत. नेक्स्ट आहे EA, जसं की ई, ईचा साऊंड म्हणायचा आहे आपल्याला, र ईड ट ई. आता यामध्ये सुद्धा जे ओवेल्स आहेत त्यांचा आपल्याला लॉंग साऊंड म्हणायचा आहे, शॉर्ट साऊंड म्हणायचा नाही. E E meet C A. आता यामध्ये AY आहे, आपल्याला एचा साऊंड म्हणायचा आहे, जसं की डे से. EY EY यामध्ये आपल्याला ईचा साऊंड म्हणायचा आहे, जसं की ई की ह नी ई वाय आपण वाचत नाही आहे. I E यामध्ये आपल्याला आयचा साऊंड म्हणायचा आहे, लाय आणि डाय. ओवेल दोन आलेले आहेत पण आपण काय करत आहोत, त्यातल्या फक्त फर्स्ट जे ओवेल आलेला आहे त्याचा साऊंड आपण म्हणत आहोत. ओ ओ ए यामध्ये आपल्याला ओचा साऊंड म्हणायचा आहे, स ओ र ओड, स ओ र ओड. नेक्स्ट ओ ई यामध्ये आपल्याला ओचा साऊंड म्हणायचा आहे, ओ टो फो.
U E यामध्ये आपल्याला यूचा साऊंड म्हणायचा आहे, जसं की ड्यू, ई शू, you you हा साऊंड आपण इथं म्हणत आहोत. तर अशा पद्धतीने हे एक्झाम्पल तुम्हाला सांगितले. तर या पद्धतीने तुम्ही मुलांकडून हा चार्ट पाठ करून घ्यायचा आहे की हे इतकेच ओवेल्स आहेत ज्यामध्ये हा रूल फॉलो केला जातो. When two vowels go walking, the first one does talking and it says its name. म्हणजेच दोन ओवेल ज्यावेळी एकत्र जातात, चालत असतात किंवा येतात एखाद्या शब्दामध्ये, त्यावेळी आपल्याला फक्त इतकेच ओवेल हा रूल फॉलो करतात. यामधले सगळेच ओवेल किंवा या सगळ्याच vowel pairs हा रूल फॉलो करत नाहीत. त्यामुळे हा चार्ट तुम्ही मुलांना प्रॉपरली समजवायचा आहे की इतकेच ओवेल आहेत जे तुम्हाला फर्स्ट लेटर त्यांचं रीड करायचं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.